नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चार मार्च रोजीचा धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन महिने, चार महिने, सात महिने, आठ महिने अशा लागण म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. दर मंगळवारी हा बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. इथं तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे आलेल्या असतात मित्रांनो. नव्वद टक्के या बाजारामध्ये जाफराबादी जातीच्या म्हशी असतात आणि दहा टक्के म्हैसाणा आणि गावरांमध्ये म्हशी वगैरे आलेल्या असतात या बाजारामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता लागण भाकड म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला तीन महिने, चार महिने, सहा महिने. आता हे बघा सोनू सोनू बोकड मित्रांनो म्हशी आलेली आहे. तीन म्हशी बघा, म्हशींची क्वालिटी बघा.
क्वालिटी बघू ना म्हशीची, ब्रँड आहे ना या म्हशीना.
किती सोनू भाऊ आज?
सहा होते भाऊ, तीन विकले, आता या तीन बाकी.
तीन बाकी का आपल्याकडं? बरं, काय चालू आहे व्यवहार वगैरे?
हा व्यवहार झाला.
बरोबर.
अरे म्हशी क्वालिटी ब्रँड आहे आपल्याकडे फक्त.
अरे वा. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही.
इकडची पाच महिन्याची भरली, चारची
ही किती महिन्याची सोनू भाऊ? ही साडेआठ महिन्याची का?
आठला आठ दिवस कमी घ्यायचे नाही हिला.
बरोबर, आठला आठ दिवस कमी घ्यायची नाही.
हो, फक्त दीड महिना मागायचा म्हशी, दीड महिन्यात पैसे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो म्हशी बघा तुम्ही,
आठ आठ आठला आठ दिवस कमी घ्यायचे, फक्त एक दीड महिन्यात पैसे करायचे मागून.
आठ महिन्याची. किती मागितली सोनू भाऊ या म्हशीला?
तिला मागणी झाली बस सदुसष्ट हजाराची, आपण त्याला बहात्तर हजार रुपये सांगितले.
हा हा, बहात्तर आपण सांगून दिलेले, कमी जास्त होणार आहे.
हो, कमी जास्त होऊन जाईल अजून. आणि तो ब्रँड पण आहे, पाचची आहे, चार महिन्याची.
हा हा, ही चार महिन्याची का?
हो,
बरोबर. याला किती मागणी लागली सोनू भाऊ?
मागणी झाली त्रेसष्ट हजाराची, सांगायचे तुझे पंच्याहत्तर हजार रुपये.
हम्म हम्म बरोबर. तर बघा मित्रांनो, हिला त्रेसष्ट हजारला मागणी लागलेली आहे.
दात तान नाक इकडं.
हे बघा, चार महिन्याची, दूध सुद्धा आहे तिला.
क्वालिटी बघायची फक्त, क्वालिटी.
तिला दोन एक लिटर दूध पण आहे मित्रांनो. बघा, ही किती महिन्याची?
हे पाच महिन्याची
ही पाचची पाचची
ही पाचची का? आता हे बघा मित्रांनो, म्हैस बघा पाचची,
खाली बघ भाऊ कशी लागल म्हैस आहे.
डायरेक्टच्या
म्हैस खाली
एकदम जबरदस्त.
काठीवरचे फक्त मस्त रेशमी कापड वगैरे कापड.
काटवारचा माल आहे.
डायरेक्टचा माल आहे आपला.
हो
तर बघा मित्रांनो, माहिती बघा तुम्ही डायरेक्टच्या म्हशी, म्हशींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही.
मालाचा मोल होईल.
तो बोल ना, आला तोच ना मग. ए, किती महिन्याचे?
भाऊ उतरू नका.
पाच पाच चार रे. ती पाचची ती चारची. हा. आपले पैसे मागे समोरच उभा आहे.
ऐ ऐ ऐ आठ महिन्याची काका ती, ही पाच महिन्याची चारची.
घेईल कशी मला सांग वन मामाला दाखवा, मामा नाही म्हटलं तरी म्हशी
आता या म्हशींचा व्यवहार वगैरे चालू आहे. सोनू बोगड मित्रांनो नेहमी खात्रीच्या म्हशी असतात, स्वतः चेक वगैरे करतात, मग म्हशी वगैरे विकतात मित्रांनो ते. हे बघा,
कोण म्हशी एवढा मसा निघतो ना यार आपण साधा पासष्टच्या
चाळीसगावचे व्यापारी.
मोल राहिला तर घ्यायच्या म्हशी.
ब्रँड आहे तो. मशीनच्या मोरक्या सुद्धा बदलायला नाही, डायरेक्ट म्हशी आलेल्या आहे.
ए, डायरेक्टचा माल आहे डायरेक्टचा.
बघा सेठ एकदा विजू भाऊ म्हशी क्वालिटी बघा जो.
आठ महिन्याचा काका, आठ दिवस बी कमी निघले सोडून द्या म्हशी.
ए
आठवाचा माल आहे. ती पाच महिन्याची.
पुट्टा बघा ना म्हशी पुट्टा. ते नव्वद हजार सांगा ते.
सोनू, बरोबर. सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
बघा म्हशी या ना इकडे ना. पहिले म्हशी क्वालिटी बघा, तांदळी उची पुरी.
चालेल चालेल.
चार महिन्याची. चारची पक्की राहिली तर घ्यायची, आठची पक्की राहिली तर घ्यायची, तर पाचची पक्की राहिली तर घ्यायची.
बघा म्हशी बघा.
हे बघा मित्रांनो, म्हशी बघा, आई बघा म्हैस.
ते ए इकडे काका
आज आवाज ना गोळीला चांगला दोन दिवसाच्या पहिले लगेच होऊन गेला तो.
ती पाच वेळाची हो. या ना इकडे ना, या ना इकडे या ना.
कॉन्टॅक्ट नंबर बोला.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणवीस चौसष्ट पंच्याण्णव.
नेहमी आपल्याकडे लागण म्हशी मिळते बाराही महिने.
हो बारा महिने उन्हाळा पावसाळा हिवाळा.
हा,
हजार पाचशे कमावू आणि तुम्हाला सांगतो भाऊ, भाऊनी कर फक्त मागो माने काहीच टाकू नको, फक्त भाऊनी व्यवस्थित मागा, मग मी सांगून देतो तुम्हाला.
हा इथं दलाल आम्हाला काही नाही ना. चला बोला. चला यात कमची म्हैस घेईन का ते हजार भाडं सोडून देईन मी पंच्याहत्तर म्हैस.
नाही रे नाही रे, व्यवस्थित मागा तुम्ही, व्यवस्थित सांगून द्या.
बोला शेट कशी घेतो
नाही नाही ते नका करू, एकच चपा बोला रे, असं पायतर नको उतरू.
तुम्ही सांगा सोनू भाऊ अडकवायची म्हैस तेवढीच रेट आहे.
दलाली पडक्यात वाढून असं म्हणून शेतकरी माणूस रे, कुठं फसल म्हणून सांगणार नाही, शेतकरी माणूस आहे म्हणून.
सहासष्ट सदुसष्ट करू नको यार. बोलते ते बोल, तुझी इच्छा मग.
इकडे दोन मिनिटं जाऊ दे तुझं.
तो बोल तो बोल. हो दादा सगळं भेट बाबा, गापची म्हैस नाही भेटणार एवढा महिना.
इकडे सोनू, तुम्ही मला शेवट सांगून द्या कितीची भेटायची.
पटवून तर घ्या. आता त्यांचं काय करतो तू बोलताय का? टाइमपास नको करू. चार गिरायका म्हैस मागू राहिले ना यार.
काय बोलू हो?
तुझ्यासोबत एकाहत्तरची मागता फक्त दलाल वाचून म्हैस थांबले ना.
सत्तरची बोलू.
नाही नाही मी त्यांना पंच्याहत्तर सांगितले. कशी घेतो घेणार रे आज कमी नाही ना पुरा.
बरं एक आहे, मी मी काय म्हणतो ऐकून घे, तिने बी देवा तुम्ही बी देवा सोनू भाऊ.
हा बोल.
हे बाय ते सहा म्हणताय ते काही घेणार नाही, ऐकून घे दोन मिनिटं.
हा बर.
ही सदुसष्टची म्हैस पटन का तुला?
नाही नाही
काका तुला पटती का?
बोल रे बोल.
जर जा तू चक्कर काका, मी जा जा रे आहे चक्कर.
अरे गापची म्हणजे कापरू कर दादा. नाही रे आठ महिन्याची पाचची. अरे तिघे मागत होत्या दोन कमी सत्तरच्या भावाने.
तू माझा ऐक, गरीब कुठं बी पसंत, दुसरं काय नाही, फक्त पाहुणी कर.
ते पाच महिने मागत होते, दोन अरे म्हशी होऊन गेले ते.
बरोबर.
हा
हो.
ऐकून घे सोनू भाऊ, भाऊनी कर गरीब माणसं कुठे कधी माणूस कुठं चालला ना पसरला सदुसष्टची बोलेले नाही.
मग येते इथं काय करत आपण? हा बोल. बरं घेईन का याच कमची माहीत साधू सरची का? बरं बहात्तरची म्हणतो काका. हे घे तुझं बेन, ये तुझं बेन घाबरू नको.
बरं का, हे
फक्त तुला म्हैस द्यायची होती आज. फक्त तुला म्हैस द्यायची होती आज. तुझी इच्छा नाही ना
माझा इलाज जात दे रे सोनू भाऊ, द्यायला जाऊ दे ना सदुसष्ट त्याचं काम.
तर बघा मित्रांनो, सहासष्ट सदुसष्ट हजारला म्हैस मागितली गेलेली.
फक्त द्यायची आठ म्हणजे भाऊ एक एक दहाची म्हशी का, एक लाख
घे काका तू सदुसष्ट
या म्हशी या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
दहाची म्हशी का? नाही रे याच कमी माहिती दिली नाही तर.
आठ महिन्याची आहे मित्रांनो, फक्त दोन महिने वागायचं काम आहे.
जाऊ दे, इथं चेक
त्यांचं नाव गाव घेऊन घ्या तुमच्या इकडे.
कुठले हो काका तुम्ही?
त्यांना कॅमेरा सांगा, फोटो काढा पहिले आमचा.
पुरुषोत्तम शामराव पाटील, नावरा.
गाव नावराचे का? घेतली का आपण?
घेतले पंच्याहत्तर.
किती हजाराला?
आठ महिन्याची पंच्याहत्तर हजाराची दिली.
आठ महिन्याची का?
भाऊ आठ महिन्याची म्हैस होती ती.
हम्म.
दुसरे एकाहत्तरचे मागस होते, दोन हजार दलाली होती त्यांच्यामध्ये.
हा. हम्म हम्म.
ते युट्यूब मार्फत आले, त्यांना सदुसष्ट हजारची भाऊनी कोरेकारी दलाली आमले काही नाही, सदुसष्ट हजार.
बरोबर, सदुसष्ट हजारला दिलेली का? तर बरोबर चालेल.
आठला आठ दिवस पण लागलं तरी पैसे देऊन तुला. नाही चेक कर, नाही तू चेक कर, आम्ही चेक केल्यावर भाऊ चेक करू येतो माझ्या भाषेत.
नाही, नाही, तूच चेक कर.
चेक करून आले राहते माझ्या भाषेत.
तर बघा मित्रांनो, सदुसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
ही सातची घेता का?
असं आहे का? <laughs>
फक्त ब्रँड आपल्याकडे ब्रँड चालतो.
आपला खांदे खानदेश फार्म होतो.
तर मित्रांनो बघा, भाऊंकडं पण एक तीन महिन्याची का होई? तर बघा मित्रांनो म्हैस, आणि दूध किती होईल?
आठ लिटर दूध दिला, आठ लिटर दूध पण आहे तिला.
आठ लिटर दूध पण आहे. अरे वा. काय किंमत वगैरे या म्हशीची?
एक पंधरा काम आहे.
एक पंधरा. तर बघा मित्रांनो, एक पंधरा म्हशीची किंमत आहे. मोठी म्हैस आहे आणि तीन महिन्याची आहे. बघा, तीन महिन्याची सुद्धा आहे. मोठी म्हैस आहे मित्रांनो. बघा, चेक करून मिळणार आहे तुम्हाला अशी म्हैस. कॉन्टॅक्ट नंबर आहे का भाऊ आपल्याकडं?
ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न बारा चौतीस चाळीसगाव.
चाळीसगावचे आहे का तुम्ही? बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी आहे पण आता एवढ्या पट्ट्यामध्ये मित्रांनो चाळीसगाव धुळेचे जेवढी आलेले असतात विक्रीसाठी म्हशी. आता इकडे एक आहे, पण हिची पण तुम्हाला आपण का
आपला व्हिडिओ करो स्पेशल काढा, स्पेशल काढा, त्याला वाचल स्पेशल युट्यूबर.
<laughs> नो नमस्कार नमस्कार. किती महिन्याची हो?
चार महिन्याचे दादा,
चार महिन्याची का? काय किंमत वगैरे या म्हशीची?
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. कोण गावचे आपण?
पातोंडा.
पातोंडाची आहे का? तर बघा मित्रांनो, पातोंडाची आहेत. काही दूध पण आहे का म्हशीला?
हा घरी नांगो तीन म्हशी घरी.
किती असं आहे का? तर बघा तर बघा मित्रांनो, घरी पण त्यांच्या तीन म्हशी. काही व्यापार आहे का आपला?
हा व्यापारी पातोंडा.
काय नाव आपलं? नाही, नाव तुमचं?
राकेश सीताराम पारधी.
नंबर बोला बरं तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ एकाहत्तर बत्तीस अठ्ठावीस.
घरी पण आहेत का आपल्याकडे म्हशी? तर बघा मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा, त्यांच्याकडे लागण म्हशी असतात. जर तुम्हाला पातोंड्याजवळचे असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून घ्या. हे अमळनेर पातोंडा का? तर बघा, तर अमळनेर पातोंड्याकडचे किंवा अमळनेर शिवारातील जर शेतकरी असतील तर भाऊशी संपर्क करून घ्या. आता बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता इथं पण काही एक व्यवहार चालू आहे.
बोल ना मामा तुला बी. मी काय सांग, तू फक्त हा म्हणतो का, फक्त आमन तुला द्यायच्या फक्त म्हणून. मामा बोल रे, कोणती ती घ्या तुला सात महिने.
तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये कसं आहे, भरपूर म्हशी आलेल्या असतात. प्रत्येक म्हशीची काही इथं किंमत वगैरे सांगता येत नाही, त्यामुळे आपण मोजका तुम्हाला बाजार वगैरे बाजारातील म्हशी दाखवून देतो. तर काही व्यवहार झालेले असतात ते पण आपण तुम्हाला इथं दाखवत असतो. तर त्याचा त्या व्यवहारामुळे तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. हे बघा, इथं समोर म्हशी चेक केल्या जातात.